Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
विधान परिषदेच्या सभागृहात बोलताना महापुरुषांची नावे घेऊन भाषणाला सुरुवात करण्याची परंपरा आहे, परंतु आपण काय बोलतो याचं त्यांना भान देखील उरत नाही. चिखलीच्या महिला आमदार श्वेताताई महाले यांनी सुरुवातीलाच बोलताना राष्ट्रमाता जिजाऊ आणि अहिल्यादेवींचा एकेरी उल्लेख केल्यानं अनेकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. राज्यपालांच्या अभिभाषणाच्या समर्थनार्थ चर्चेसाठी उभे असल्याचं सांगत आमदार श्वेताताई यांनी बोलण्यास सुरुवात केली. शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रातील जिजाऊ, अहिल्या, रमा म्हणत पॉज घेतला आणि पुन्हा रमाबाई, सावित्रीबाई म्हणत त्यांनी भाषण कंटिन्यू ठेवले. मात्र मा जिजाऊ, सावित्रीबाई, रमाबाईंच्या या आमदार लेकीनं राष्ट्रमाता जिजाऊ आणि अहिल्यादेवींचा एकेरी उल्लेख करावा हे पटण्यासारखं नाही. राष्ट्रमाता जिजाऊंनी महाराष्ट्राचा गौरवशाली शिव इतिहास घडवला, तर भारतातील मावळ्यांच्या तत्वज्ञानी महाराणी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी निर्भय राणी म्हणून अधिराज्य गाजवलं. त्यांचा एकेरी भाषेत उल्लेख करणं कितपत योग्य आहे हा प्रश्न अनेकांना पडलाय. City news Buldhana.
सन्माननीय सदस्य श्वेताताई महाले.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाच्या समर्थनार्थ चर्चेसाठी मी आज या ठिकाणी उभी आहे. अध्यक्ष महोदय, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधील जिजाऊ, अहिल्या, रमाबाई, सावित्रीबाई.
सन्माननीय सदस्य श्वेताताई महाले.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाच्या समर्थनार्थ चर्चेसाठी मी आज या ठिकाणी उभी आहे. अध्यक्ष महोदय, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधील जिजाऊ, अहिल्या, रमाबाई, सावित्रीबाई.
सन्माननीय सदस्य श्वेताताई महाले.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाच्या समर्थनार्थ चर्चेसाठी मी आज या ठिकाणी उभी आहे. अध्यक्ष महोदय, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रामधील जिजाऊ, अहिल्या, रमाबाई, सावित्रीबाई.